हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर ह्याचा ह्या माझ्या आईच्या घरच्या गौरी आहेत ना, त्याचा हा माझा मोठा व्हिडिओ आहे. तर ह्याचं डेकोरेशन जे आहे ते माझे वहिनी आणि आम्ही दोघींनी मिळून केलं आहे. ह्या ज्या साड्या आहेत ह्या साड्यासुद्धा मी येताना सांगोलवरून जाताना नवीन घेऊन गेले होते. म्हणतात की ज्या साड्या गौराईला नेसवलेल्या असतात त्या पण नेसलं का खूप शुभ असतं, म्हणून मी दोन्ही साड्या नवीन घेतलेल्या होत्या आणि दोन्ही घेऊन गेले की म्हणलं चला गौरीला नेसूया. माझ्याकडे तर गौऱ्या नाहीत, म्हणलं आईच्या तर गौऱ्या घालतील. तर ह्या कशा साड्या, कसा कलर आहे नक्की सांगा. आणि ह्याचं डेकोरेशन, साड्या नेसवणं हे ते टोटली मी आणि माझ्या वहिनीने केलं आहे. आणि आमच्या इथं दुसऱ्या दिवशी गौरी विसर्जना दिवशी हळदी कुंकू असते, तर आमच्या सगळ्या चुलत वहिन्या वगैरे आहेत त्यांच्या इकडे आम्ही हळदी कुंकाला गेलो होतो. आणि मस्त म्हणजे मेन म्हणजे त्यांना व्हिडिओमध्ये यायला खूप आवडत होतं. म्हणलं की आम्ही तुमचे अरुणा वहिनी तुमचे व्हिडिओ आम्ही बघत असतो, चला म्हणलं. एक छोटी मुलगी होती, ती म्हणले की आत्या तुमचा मी व्हिडिओ घेते, चला ठीक आहे म्हणलं. तिथून हळदी कुंकू करून आलो. तर हे आहे माझ्या वडिलांचं जुनं घर. तिथं आलो तर मस्त मुलांनी मकाच्या कणसाची हुरडा पार्टी केली होती. चला म्हणलं गरम गरम कणीस खावं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला टाटा, बाय बाय.